सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी दोन हजार सव्वीसच्या जे काही आपल्या महाराष्ट्राचे किंवा भारताचे जे काही म पंतप्रधान, उपराष्ट्रपती कोण आहेत ते पण आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार सव्वीसच्या आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. राष्ट्र आपल्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत मित्रांनो? ते काय द्रौपदी मुर्मू आहेत मित्रांनो. त्या पंधराव्या आपल्या राष्ट्रपती आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पुढचा प्रश्न जो काही आहे तो आपल्या भारताचे उपराष्ट्रपती सध्याचे कोण आहेत मित्रांनो? मित्रांनो, सध्याचे उपराष्ट्रपती सी व्ही जराकुझन हे आपले पंधरावे उपराष्ट्रपती आहेत मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जे काही भारताचे पंतप्रधान कोण आहेत मित्रांनो? भारताचे पंतप्रधान मोदी आहेत मित्रांनो. नरेंद्र मोदी हे गुजरातमधले आहेत मित्रांनो आणि ते आपले भारताचे सतरावे पंतप्रधान बनलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो आहे मित्रांनो, भारताचे मुख्य मुख्य न्यायाधीश कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, भारताचे जे काही पन्नासवे आपले चंद धनंजय चंद्र चंद्र धनंजय चंद्र हे आपले पन्नासवे मुख्य न्यायाधीश आहेत मित्रांनो. त्यानंतर आपलं जे काही भारताचे जे काही लोकपाल आहेत मित्रांनो, ते अरुण अरुण कुमार व्यंकटरमणी हे आपले भारताचे सोळावे आहेत मित्रांनो. त्यानंतर आपले जे काही महालेखा याचिका कोण आहेत मित्रांनो? तर आपलं व्यंकट ससाने हे आपले सोळावे महालेखा असे चिका आहेत मित्रांनो. त्यानंतर महालेखा कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, संजय सेठ हे आपले सध्याचे महालेखा हे पंधरावे आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचं महालेखा निर्णय कोण आहेत मित्रांनो? महालेखा निर्णायक हे आपले डॉक्टर अनिल कुमार जैन हे अठ्ठावीसवे महालेखा निर्णायक आहेत मित्रांनो. त्यानंतर मुख्य आयुक्त कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, सध्याचे मुख्य आयुक्त हे राजेंद्र कुमार गायकवाड हे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत मित्रांनो. त्यानंतर केंद्रीय लोक आयोग कोण आहे आयोग कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, सध्याचे केंद्रीय लोक आयोग हे अजय कुमार हे आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो आहे मित्रांनो, सध्याचे महिला हक्क आयोगाचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, सध्याचे अध्यक्ष हे प्रवीण कुमार श्रीवास्तव हे आहेत मित्रांनो. तथा केंद्रीय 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 हक्क आयोग आयोग कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, केंद्राचे केंद्रीय देवी प्रवीण कुमार श्रीवास्तव आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? तर त्या प्रसून जादी हे आपले सध्याचे राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे म्हणजे राष्ट्र राष्ट्र राष्ट्रसभेचे सभापती कोण आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, खापून चंद्र पांडे हे आपले सध्याचे राष्ट्रसभा सभापती आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राज्यसभा सभापती कोण आहेत? पियुष गोयल आहेत मित्रांनो. राज्यसभा विरोध पक्षनेता कोण आहे मित्रांनो? तर मित्रांनो सध्या तर मित्रांनो सध्याचे लसी विक्रांत कतारिया हे आपले सध्याचे विरोध पक्षनेता आहे मित्रांनो. राज्यसभेचे सचिव कोण आहेत मित्रांनो? सी पी मोहोडे हे सध्याचे राज्यसभेचे सचिव आहेत मित्रांनो. पुढचा जो आहे प्रश्न तो म्हणजे लोकसभाचे सभापती कोण आहेत मित्रांनो? नरेंद्र मोदी. लोकसभा विरोधी प पक्षनेता कोण आहे मित्रांनो? रसायन सिंह हे सध्याचे लोकसभा विरोधी पक्षनेते आहे मित्रांनो. राज्यसभा सभापती कोण आहेत मित्रांनो? राग श्रीवास्तव हे सध्याचे राज्यसभा सभापती आहेत मित्रांनो. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? हसन रान. राष्ट्रीय अनुसूचित जमा राष्ट्रीय मित्रांनो. तर प्रसूत जोगी हे सध्याचे राष्ट्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत मित्रांनो. राज्यसभा सभापती कोण आहेत मित्रांनो? तर पियुष गोयल हे सध्याचे सभापती आहेत मित्रांनो. राज्यसभा विरोधी पक्षनेता कोण आहे? लक्ष्मीकांत हे सध्याचे राज्यसभा विरोधी पक्षनेता आहे मित्रांनो. त्यानंतर राज्यसभा सचिव कोण आहेत? सी पी मोहोळ हे सध्याचे राज्यसभा सचिव आहेत मित्रांनो. त्यानंतर लोकसभा सभापती कोण आहेत? नरेंद्र मोदी आहेत मित्रांनो. लोकसभा विरोधी पक्षनेता कोण आहे? रानला कुमार सिंह आहेत मित्रांनो. त्यानंतर राज्यसभा सचिवा कोण आहेत मित्रांनो? डपेटल कुमार सिंह हे त्याचे राज्यसभा सचिव ओलाय आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
म्हणते तुमचा बोलूच भेटे. हो, थटणे होते म्हणूनच त्यांची तिथं म्हणले असेल तुम्ही त्यांची तुम्ही घरच्या गुण. कोण?
नको भाऊ, आपलं लई नाही. एकच मिनिट. म्हणलं आम्ही पण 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 दुसऱ्या बोलायचंच नाही.
बरोबरच आहे ना.
हम्म. ते पैसे कशाला घ्यायचे तुम्ही? तुम्ही त्यांच्या बाजूची बाहेरच्या माणसाला कुठे गेले? संग्राम भाऊ कुठे गेले?
नाही बाहेर. दळण ठेवायला आलते हो दीदी मी. गव्हाचं दळण ठेवलंय. ते भैया मला म्हणले की भाकरी दळण न्यायला होत आले. म्हणलं भूक लागली असं सकाळी दिले असं आता भाकरी करायला. दळण करायचं तर त्यांनी नाही. उलटी काय होती सगळं घेतात ना जेवायला घरी. हा, सकाळी गेले तू एखाद्या दिवशी सकाळच्या दिवशी.
माशाला तिकडून नेऊन ठेवली का? जापान.
सन पंचवीसची एकदिवसीय विश्व क्रिकेट स्पर्धा आयोजक मित्रांनो, जे की दोन हजार पंचवीसची एकदिवसीय क्रिकेट जे काही झालं मित्रांनो स्पर्धा, ती भारत आणि श्रीलंकामध्ये झाली मित्रांनो. या स्पर्धेत प्रथमच पंच आणि सामनाधिकारी म्हणून महिलांनीच काम केले होते मित्रांनो. आणि त्यानंतर जी की गाथा खडके ही महिला तिरं तिरंदाज खेळाडू ही सोलापूरची आहे मित्रांनो. शेट्टी हा भारताचा बॅडमिंटन खेळाडू आहे. सन दोन हजार पंचवीसची हॉकी स्पर्धा चीनमधील हांगझो येथे आयोजित केली आहे मित्रांनो. हांगझो येथे आयोजित आशिया कप हॉकी स्पर्धा उपविजेता भारतीय महिला संघाने तर उपविजेता चीनने केले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जी काय हाँग हांगझो येथे आयोजित केली ती आशिया कप महिला हॉकी स्पर्धा, यामध्ये जी की भारताने हा कप. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे बी सी सी आयचे अध्यक्ष व पदाधिकारी म्हणून नियुक्त होण्यासाठी कमाल सत्तर वर्षापेक्षा कमी असावे लागते मित्रांनो. चीनमधील निंबो विश्वचषक नेमबाजी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेत भारताचा ईशा सिंह याने दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुवर्णपदक पटकावले आहे मित्रांनो. कोणी तर मित्रांनो, ईशा सिंहने दहा मीटर प्रकारात तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुवर्णपद पद पंचवीस जपानमध्ये टोकियो येथे आयोजित केली होती. या स्पर्धेत भारताचा जो काही एकोणीस खेळाडूवर संघ सहभागी झाला होता मित्रांनो यामध्ये. तर मित्रांनो, कुठं तर जागतिक अजिंक्यपद ॲथलेटिक्स स्पर्धामध्ये दोन हजार पंचवीस झाले मित्रांनो आणि त्यामध्ये आपले एकोणीस खेळाडूचा स समावेश झाला होता मित्रांनो.
खायला वय निवळत.
तर मित्रांनो, भालाफेक जे काही खेळाडू आहे मित्रांनो, नीरज चोप्रा, सचिन यादव, यश यशवीर सिंह, रोहित यादव हे भारताचे पुरुष भालाफेक खेळाडू आहेत. तर अश्रू राणी हे महिला भालाफेक खेळाडू आहे मित्रांनो. तर नीरज चोप्राने जे की प्रशिक्षक झेक प्रजासत्ताक देशातील यान झेलंजी हे आहेत मित्रांनो. पुढचा जो आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या हाँगकाँग बॅडमिंटन स्पर्धेत उपविजेते कोण आहेत मित्रांनो? तर भारताच्या चिराग शेट्टी, सात्विक साईराज व रंकी दुहेरीचे उपविजेते, तर लक्ष्य सेनने चे उपविजेते पटकावले आहे मित्रांनो. सर्वेश कुशारे हा देवगाव खेळाडू आहे मित्रांनो. तर भारतीय क्रिकेट संघाचे पुरस्कृते अपोलो टायरे ही एक कंपनी आहे मित्रांनो. मित्रांनो, दो सन दोन हजार पंचवीसची जी की ग्रँड स्विस बुद्धी स्पर्धा जी झाली मित्रांनो, भारताच्या आर आर भारताच्या आर वैशाली हिने जिंकली होती मित्रांनो. जी की बुद्धी स्पर्धा ग्रँड स्विस ही दोन हजार पंचवीसची वैशाली हिने जिंकली होती. Sheikh Zayed cricket stadium, Abu Dhabi, संयुक्त अरब अरब संयुक्त अरब अमिराती देशात आहे मित्रांनो. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या जपानमधील टोकियो येथे पार पडलेल्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेचा भारताचा जो काही भारताचा खेळाडू जो भालाफेक नीरज चोप्राला आठवे स्थान मिळाले आहे, म्हणजे उप मित्रांनो विजेतेपद मिळाले नाही मित्रांनो. पुढचा जो आहे मित्रांनो, तो म्हणजे आपला भारताचा भालाफेक खेळाडू सचिन यादव हा उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातला खेरा गावचा आहे मित्रांनो. जी की आपली B C C I Bharat cricket नियामक मंडळाचे जे काही सध्याचे अध्यक्ष कोण आहे मित्रांनो? तर मित मन्नास हे सध्याचे अध्यक्ष आहेत मित्रांनो. आणि सचिव देवजीत सैकिया सैकिया हे सध्याचे भारतीय क्रिकेट म्हणजे बी सी सी आयचे सचिव आहेत. तर उपाध्यक्ष राजीव शुक्ला हे आहेत मित्रांनो. I P एलचे अध्यक्ष अरुण धुमल आहेत मित्रांनो. बी सी आयचे मुख्यालय कुठे आहे? तर बी सी आय मित्रांनो, बी सी आयचे मुख्यालय मुंबईत आहे मित्रांनो. सन दोन हजार पंचवीसची चायना मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा ही उपविजेते भारताच्या चिराग शेट्टी व सात्विक साईराज रंकीरेड्डीने पटकावले आहे मित्रांनो. अखिल भारतीय फुटबॉल स महासंघाचे अध्यक्ष कल्याण चौबे आहेत मित्रांनो सध्याचे. सन दोन हजार पंचवीसचा बॅलन डी आर पुरस्कार फ्रान्स आणि पॅरिस म्हणजे जो उस्मान होता तो आणि महिला खेळाडू येतान बोनमती हे जे काही स्पेन जिथं स्पर्धा झाली त्या मित्रांनो, तिथे सलग तिसऱ्यांदा त्यांनी पटकावलं होतं मित्रांनो. त्यानंतर बिग बॅश लीग जी काही टी ट्वेंटी स्पर्धा ही सध्याची दोन टी ट्वेंटी स्पर्धा ऑस्ट्रेलियात आयोजित केली जात आहे मित्रांनो सध्या. तर मित्रांनो, अर्जुन सचिन तेंडुलकर हा जो गोवा राज्याकडून रणजित ट्रॉफी खेळा खेळला खेळला जातो मित्रांनो. तर दक्षिण कोरियातील गोयांगोई येथे आयोजित सन दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा तिरंग तिरंदाजी स्पर्धेत कंपाऊंड प्रकारात भारताची महिला तिरंदाज शीतल देवी हिने विजेतेपद पटकावले आहे. हात नसतानाही ही स्पर्धा जिंकणारी ही जगातील एकमेव तिरंदाज ठरली आहे मित्रांनो. अठरा वर्षीय शीतल देवी ही एक जम्मू काश्मीरची तिरंदाज खेळाडू आहे. ती पाय आणि गालाच्या मदतीने तिरंदाजी करते मित्रांनो. भारतीय क्रिकेट संघ निवडक समितीचे अध्यक्ष अजित आगरकर आहेत मित्रांनो. तर सदस्य आर पी सिंग आहेत मित्रांनो आणि प्रयाग ओझा, शिवसुंदर दास, अजय रात रात्रा हे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ग्रँड स्लॅम ह्या ज्या काही टेनिस स्पर्धा दोन हजार पंच कोणत्याही खेळाडूला व्यक्तीच्या सत्तर वर्षापर्यंत पूर्ण केल्यानंतर बी सी सी आयचे अध्यक्षपद भूषवता येत नाही मित्रांनो. बी सी सी आयचे अध्यक्ष सलग तिसऱ्यांदा एकदा माजी क्रिकेट खेळाडूला देण्यात आले आहे मित्रांनो. या यापूर्वी सौरव गांगुली आणि रॉजर बिन्नी हे अध्यक्ष बनले होते मित्रांनो. दिल्ली रणजित क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि I P L खेळलेले पहिले जम्मू काश्मीरमध्ये खेळाडू आहेत मित्रांनो. मिथुन मन्हास यांची बी सी सी आयचे सदतीसवे अध्यक्ष म्हणून तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नियुक्ती झाली. तर मित्रांनो, बी सी सी आयचे सदतीसवे अध्यक्ष म्हणून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पासून नियुक्ती झालेली आहे मित्रांनो. तर यापूर्वी रॉजर बिन्नी हे होते मित्रांनो. सध्याचे बिसून बी सी सी I अध्यक्ष कोण आहेत? मिथुन मन्हास आहेत मित्रांनो. तर भारतीय महिला क्रिकेट संघ निवड समितीच्या अध्यक्षा अमिता शर्मा आहेत मित्रांनो. तर सदस्य सुलक्षणा नाईक आहेत व व शमा डे, जया शर्मा, श्रीवंती नायडू हे आहेत मित्रांनो. श्रीहरी नटराज हा भारताचा जलतरण खेळाडू आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्य खो खो संघटनेचे नवे अध्यक्ष बनले आहे कोण बनले आहे मित्रांनो?
उप उपमुख्यमंत्री अजित पवार तीस सप्टेंबरपासून. पाकिस्तान क्रिकेट मंडळ आणि आशियाची क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी हे आहेत मित्रांनो. तर फुटबॉलचे सॉल्ट लेक स्टेडियम कुठे आहे? तर मित्रांनो, कोलकाता येथे फुटबॉलचे सॉल्ट लेक स्टेडियम आहे मित्रांनो. भारतात देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वात प्रतिष्ठेला र रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत बत्तीस संघ सहभागी झाले होते मित्रांनो. भारताच्या कसोटी व एकदिवसीय क्रिकेट संघाचा कर्णधार शुभमन गिल, तर टी ट्वेंटी संघाचा कर्णधार तर सूर्यकुमार यादव हे होते मित्रांनो. सन दोन हजार पंचवीसच्या नॉर्वेतील फोंडे येथे आयोजित जागतिक अजिंक्यपद वेटलिफ्टिंग स्पर्धेत भारताची भारोत्तोलक खेळाडू मीराबाई चानू हिने रौप्य पदक जिंकले, तर आजपर्यंत या स्पर्धेत तिसरे पदक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण चालू घडामोडीच्या जे काही प्रश्न होते ते आज पाहिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.